माथा शोभे जटाभार, अंगी विभूती सुंदर, शंखचक्र गदा हाती, पायी खडावा गर्जती. तुका म्हणे दिगंबरा, तया माझा नमस्कारा, तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत. श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष महिन्यात खंडोबाची जशी नवरात्र ही सुरू झालेली आहे, यालाच आपण सर्वजण षडरात्र उत्सव असं म्हणतो आणि ही षडरात्र 21 नोव्हेंबर ते 26 नोव्हेंबरपर्यंत आहे. त्यानंतर दत्त नवरात्रालाही सुरुवात होणार आहे. अर्थात 27 नोव्हेंबर ते 4 डिसेंबर या कालावधीत असणार आहे दत्त नवरात्र, म्हणजेच आपल्या दत्तांचा सप्ताह. या दिवशी काय करावं, कोणते स्तोत्र मंत्र म्हणावे, कशी पूजा उपासना करावी, दत्त महाराजांची कृपा आपल्याला सर्वांनाच मिळणार आहे या कालावधीमध्ये. दत्तगुरू ही गत जन्माची व या जन्माची सर्व दोषमुक्त आपण या दत्तांच्या सेवेने होणार आहे. तर सर्व पाप दोषमुक्त करणारी अत्यंत प्रभावी उपासना या केलेल्या दत्तांच्या सेवेमध्ये आपण सर्वजण करणार आहोत. यामुळे संकट असेल, बाधा असेल, वाईट प्रवृत्तीचा नाश नक्की या सेवेने होतो. आजारात तुम्हाला जर काही आजार जर जास्त वाढत असेल, कुठलंही निदान होत नसेल, संततीचा प्रश्न असेल, गृहक्लेश असेल, वास्तुदोष असेल, यासारख्या समस्यांचं गोष्टींचं निराकरण या दत्तसेवेमुळे होतं. दत्तांची नवरात्र या कालावधीत दत्ततत्व हे अतिशय शक्तिपूर्ण व प्रभावशाली बनतं व या दत्त नवरात्रीत उपासना सेवा आपण आपल्या समस्या निराकरण होण्यासाठी काय करावं, देवीचं जसं नवरात्र असतं, खंडोबाचं जसं नवरात्र असतं, त्याचप्रमाणे दत्त नवरात्र देखील करतात. मार्गशीर्ष महिन्यामध्ये दत्तजयंती येते, त्यामुळे हा 9 दिवसांचा दत्त उपासनेचा पवित्र काळ हा सुरू होतो. मार्गशीर्ष शुद्ध अष्टमी ते पौर्णिमा म्हणजे दत्त महाराजांच्या जन्माच्या सायंकाळपर्यंत ही नवरात्र घरामध्ये बसवले जातात. बऱ्याचशा घरामध्ये ही प्रथा आहे. जसं खंडोबाचं नवरात्र आहे, जसं देवीचं नवरात्र आहे, त्याचप्रमाणे आपल्या दत्त महाराजांचं देखील नवरात्र बऱ्याचशा घरामध्ये केलं जातं. मार्गशुद्ध अष्टमी ते पौर्णिमेपर्यंत दत्त नवरात्र असते. दत्ताचं हे विरक्त रूप, दत्तगुरूंच्या चार जवळ जे चार श्वान आहेत ते वेदांचं प्रतीक आहेत. पाठीशी उभे असलेली गोमाता पृथ्वीचं प्रतीक आहे. स्वतः दत्तगुरू जटाजूट शिरी पायी खडावा घालून भगवे वस्त्र धारण करून उभे आहेत. शांत मायामूर्ती हे असणारे दत्तगुरू त्रिगुणात्मक आहेत. त्यांच्या ठाई ब्रह्मा विष्णू महेश एकवटलेले आहेत. दत्तात्रयांचे 9 दिवस आपल्याला काय करायचं आहे, अभिषेक करायचा आहे. किमान 9 घरी भिक्षा मागून त्यांचा नैवेद्य आपण समर्पित करण्याची बऱ्याच ठिकाणी अशी प्रथा आहे. बऱ्याच जणांकडे असेलही नसेलही. अनेक घरामध्ये 9 दिवसांचं श्री गुरुचरित्राचं पारायण करण्यात येतं. हा पंचम वेद आहे. दत्त जयंतीला दत्त महाराजांच्यावर अभिषेक करून दोन्ही वेळेस उपवास केला जातो. दत्तांचं जे गुरुचरित्र आहे ते वाचन केलं जातं. त्याचप्रमाणे सुंठवड्याचा प्रसाद वाटला जातो. गुरुचरित्र पारायण पूर्ण झाल्यावर दत्तगुरूंना गुळ खोबऱ्याचा, पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. दत्तबावनी ही दत्तकृपेचा झरा, या दोन्ही गोष्टी आपण वाचायच्या आहेत. नामस्मरण करायचं आहे. दत्त पाळणा असेल तो म्हणता येत असेल तर तो म्हणा. दत्तगुरूंची आरती करायची आहे. मंत्रपुष्पांजली म्हणायची आहे. आणि ज्या त्यावेळेला कोणाचाही राग, द्वेष असू द्या, या असूया ही नाहीशी करायची आहे. अत्री ऋषींचे पुत्र म्हणजे दत्तात्रय. ज्या मातेला कुणाविषयीच राग, द्वेष, असूया नाही ती अनुसूया. अशा मातेचे हे पुत्र श्री दत्त. कुणाचाही राग, द्वेष आणि किंवा असूया नसणं हा सुखी राहण्याचा मंत्र आहे. मग याच अनुसूयेच्या पोटी जगाला सुखाचा मार्ग दाखवणारा आनंद जन्मतो, म्हणजेच गुरु आपले दत्तगुरूंचा जन्म होतो. गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणास दत्त नवरात्रीस सुरुवात करतात. गुरु म्हणून पहिला अवतार म्हणजे दत्तगुरू. रज, तम, सत्व या तीनही गुणांचा संगम म्हणजे दत्तगुरू आहेत. तर आपण सर्वांनी या कालावधीमध्ये केंद्रात किंवा घरी गुरुचरित्राचं पठण करायचं आहे. ते करायला नाही जमलं तर दोन हस्तक व तिसरे मस्तक नक्की जोडून मागणं मागायचं की आणि दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो, दत्ता दिगंबराया हो स्वामी मला सावळ्या मला भेट द्या हो, दत्ता दिगंबराया हो दयाळा मला भेट द्या हो, हे देखील तुम्ही सारखं म्हणायचं आहे. श्री गुरुचरित्र पारायणास दत्त नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून प्रारंभ होतो आणि श्री गुरुचरित्राचं पठण करून हा एक संकल्प आहे. हा ग्रंथ म्हणजे आपले आचार विचारांची शुद्धता आणि पावित्र्य जपण्याची जबाबदारी आहे. या सेवेत अनन्य भावे शरण जावे, याने आपले जीवन नक्की सन्मार्गी लागते. बऱ्याचशा घरामध्ये दत्तनवरात्रीत ज्या गोष्टी केल्या जात नाही ते म्हणजे गुरुचरित्र पारायण, 9 दिवस दत्तांचं नामस्मरण जप करायचा, दत्तबावनी देखील म्हणू शकता, दत्तझरा स्तोत्र मंत्र या देखील गोष्टी तुम्ही म्हणायच्या आहेत. आणि दत्तबावनी ही तुम्ही रोज 52 वेळा म्हणा, 9 दिवस संकल्प करा आणि उपवास मात्र दत्त जयंतीला करावा. कुठलीही समस्या असेल, संकट असेल ते दूर होतं. 9 दिवस आपल्याला दत्त महाराजांना 9 दिवसानंतर नैवेद्य द्यायचा आहे आणि दत्तसेवा करायची आहे, सात्विक भोजन करायचं आहे. त्यावेळेला आपल्याला कुठली गोष्ट दान करायची तर कुठलीही पिवळी गोष्ट तुम्ही दान करायची आहे. ती पिवळी चणा डाळ असेल, मूग डाळ असेल, मोहरी असेल, पिवळी केळी असेल, फूल असेल, गंध असेल, पिवळ्या रंगाचा भोपळा असेल, वस्त्र असेल, हळकुंड असेल, पिवळे केलेले जानवे देखील तुम्ही दान करू शकता. हळद, अक्षदा दान करू शकता.
अशा बऱ्याचशा प्रकारच्या वस्तू तुम्ही दान करू शकता. या कालावधीमध्ये दत्तात्रयांची रोज पूजा करायची. नैवेद्य तुम्ही फळ, दूध, खीर हे देखील ठेवू शकता. दत्तांची मूर्ती फोटोसमोर कायम नामस्मरण करायचं आहे. आणि नियम कुठला तर सात्विक आचरण करायचं, ब्रह्मचर्याचं पालन करायचं, अहिंसा, दान, जप या गोष्टी करायच्या. रोज एकच वेळ सात्विक भोजन करू शकता तुम्ही. दररोज आपल्याला जप करायचा आहे. त्यातला कुठला जप तुम्ही करू शकता? ओम श्री गुरुदत्ताय नमः किंवा श्री दत्तात्रय नमः हा मंत्र देखील तुम्ही म्हणू शकता. किंवा सर्वात प्रभावी आणि गूढ मंत्र तो म्हणजे ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. आणि तुम्ही हे 1 माळ, 3 माळ, 11 माळ तुम्हाला जेवढं जमेल तेवढं तुम्ही या मंत्राचा जाप करू शकता. त्या कालावधीमध्ये तुम्ही दत्तबावनी असेल, गुरुचरित्राचं पारायण असेल, दत्तात्रय स्तोत्र असेल, दत्त महात्म्य असेल किंवा दत्तांची आरती असेल, या गोष्टी देखील तुम्ही पठण करायच्या आहेत. ज्यावेळेला आपण दत्तसप्ताह किंवा दत्तनवरात्र आपण याला म्हणता येईल, हा त्रिदेवांचा अवतार असल्याने दत्त हे त्रिदेवांचा अवतार असल्याने कर्मबंधन हलकं होतं. यामुळे ग्रहबाधा असेल, पितृदोष असेल, अडथळे असतील ते शांत होतात, मानसिक शांती मिळते, आत्मविश्वास वाढतो. जप व पाठामुळे मन स्थिर होतं, घरातील कलह तणाव कमी होतो. दत्तसाधनेत आपण संरक्षण असल्याचं आपल्याला कायम जाणवतं. आरोग्य, व्यवसाय व आर्थिक प्रगतीला नक्की भरभराट येते. नियमित नामस्मरणानं आपलं भाग्य खुलतं, संधी आपली वाढते, दैवी संरक्षण आपल्याला मिळाल्याचं नक्की जाणवतं. दत्तांची सेवा केल्यानं संकटातून मार्ग नक्की सापडतो. त्यामुळे प्रत्येकाने या कालावधीमध्ये या सेवा करायच्या आहेत. आणि दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा देखील तुम्ही या काम्य मंत्राचा देखील तुम्ही दत्तगुरूंचा हा काम्य मंत्र आहे याचा देखील जप करू शकता. किंवा श्री गुरुदेव दत्त हा देखील मंत्र तुम्ही 108 वेळा म्हणू शकता. यामुळे पितरांना मुक्ती मिळते आणि सद्गती प्राप्त होते. तर नक्की सर्वांनी आपल्या जवळच्या केंद्रामध्ये जाऊन तुम्ही 27 नोव्हेंबर ते 4 डिसेंबर या कालावधीमध्ये गुरुचरित्राचं पारायण तर नक्कीच करायचं आहे आणि ही दत्त सप्ताह नक्की आपल्या सर्वांना साजरा करायचा आहे. झालेली सेवा महाराजांच्या नेहमी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.